नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक आता लागणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय आहे तर सर्वात शेवटच्या मतदारानं जर मतदान करण्यास नकार दिला तर आपण काय करायला पाहिजे यासंबंधी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, एखाद्या उमेदवार एखाद्या मतदारानं जर मतदान न करण्याचं ठरवलं तर एखाद्या मतदाना मतदानाचा मतदार यादीतील नोंदणी क्रमांक एकोणपन्नास बच्या पोट नियम एक अन्वये नमुना सतरामधील मतदार नोंदवहीत यथोचितरित्या नोंदवल्यानंतर व त्या नोंदवहीत त्याने आपले स्वाक्षरी केल्यानंतर अथवा अंगठ्याचा ठसा उमटल्यानंतर त्या मतदाराने आपले मत नोंदवायचे नाही असे ठरवल्यास मतदान केंद्राध्यक्षाकडून नमुना सतरामधील उक्त नोंदीसमोर तसाच अर्थाचा शेरा करण्यात येईल व त्या शेऱ्यासमोर त्या मतदाराची सही किंवा अंगठ्याचा ठसा घेण्यात येईल. तर बघा, मतदानास नकार देणारे देणारे मतदार सही अंगठा केल्यानंतर मतदानास नकार दिला तर दुसऱ्या मतदान अधिकारीकडील मतदार नोंदवही नमुना सतरामध्ये नोंद घेण्यात आल्यानंतर व त्याने स्वाक्षरी केल्यानंतर मतदान करण्यास नकार दिल्यास त्याला मतदान न मतदान करण्यास जबरदस्ती करू नये. नोंदवही सतराच्या शेरा रकान्यात मतदान करण्यास नकार अशी नोंद घ्यावी व शेऱ्यासमोर मतदाराची सही किंवा अंगठा अनुक्रमांक अनुक्रमांक बदलण्याची आवश्यकता नाही आहे. नमुना सतरा क च्या भाग एक नोंदविलेल्या मताचा हिशोबमध्ये अनुक्रमांक तीनवर नियम एकोणपन्नास झिरोवर मतदान करण्यास नकार दिला या रकान्यात नोंद घ्यायची आहे. जर कंट्रोल युनिटवर बॅलेट बटन दाबून मतदान यंत्र तयार असेल, समजा आपण त्याला त्याला त्याने सही केल्यानंतर आपण जर बॅलेट दिलं आणि आपला बिजी लॅम्प आता लागला आणि तरी तो तो मतदान कक्षाकडे गेला आणि त्याने परत आला, त्याने मतदान केलंच नाही तर काय करायचं? तर मतदाराने मतदानास नकार दिल्यानंतर नोंदवही नोंदवही सतराच्या शेरा रकान्यात मतदान करण्यास नकारची नोंद घ्यावी असा शेरा समोर मतदाराची सही किंवा अंगठ्या ठसा घ्यावा, अनुक्रमांक बदलण्याची आवश्यकता नाही व पुढे येणाऱ्या मतदारास मतदान करण्याची अनुमती द्यावी. म्हणजे त्याच्यानंतर दुसरा मतदार जो येईल त्याचं खाली नाव लिहायचं, त्याची सही घ्यायची आणि त्याला ते मतदान करू द्यायचं. म्हणजे याला आधीच्याला जो दिले बॅलेट होता त्याला वापरायला द्यायला, म्हणजे आपल्याला काही करायची गरज नाही. त्यानंतर जर असा मतदार शेवटचा मतदार असेल, जर तोच मतदार शेवटचा असेल समजा आणि त्यानं जर मतदान करायला नकार दिला आणि आपण इकडून बॅलेट बॅलेट दिलेलं आहे त्यामुळे बिजी लॅम्प चालू आहे, तर अशा वेळेस काय करायचं? जर शेवटचा मतदार असेल व कंट्रोल युनिटवरील बॅलेट दिले गेले असेल तर नोंदवही सतराच्या शिरारकाने नोंद घेऊन मतदान अधिकारी क्रमांक तीनने कंट्रोल युनिट बंद करावा. कंट्रोल युनिट काय करायचं? बंद करायचं आहे. कंट्रोल युनिटपासून व्ही पॅट वेगळे करायचं वेगळं करायचं आहे. कंट्रोल युनिट व्ही पॅट वेगळं करायचं आहे. कंट्रोल युनिट सुरू करून क्लो करावे. नंतर कंट्रोल युनिट आपल्याला सुरू करून क्लोज बटन दाबायचं आहे अशा वेळेस. तर बघा, तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.